आज आपल्या सैनिक येणार होते, त्याच्यामुळे की नाही त्यांनी यायच्या अगोदर मोटर चालू करून घेऊ म्हणलो. आणि मोटर चालू केल्यावर ना की नाही आपल्या व्हाईट हाऊस मधल्या सगळ्यात पहिला चाव्या चालू करून घेतलो. आणि असं मस्त पैकी पण की नाही असं पाऊस पण पडायला चालू झाला. पण आता आणि काम होतं ते म्हणजे बागेला औषध पण मारायचं होतं, त्यामुळे की नाही सगळ्यात पहिला आपली टाकी भरून घ्यायची होती. नंतर मग आता इथले सगळे एवढी कामं आवरल्यावर की नाही आता सैनिकांचं पण आगमन आपल्या राज्यात झालं होतं. मग आता त्यांना सगळ्यांना की नाही टोमॅटोतलं गवत काढायला चालू करा म्हटलं. मी तोपर्यंत बागेला की नाही औषध मारून येतो. बागेला तर औषध मारायचं म्हटल्यावर सगळ्यात पहिला औषध तर तयार करून घ्यायलाच पाहिजे, त्यामुळेच की नाही असं मस्तपैकी की नाही औषध तयार केलं. पण हे औषध मारायच्या अगोदर की नाही सगळ्यात पहिला असं शर्ट बदलून घ्यायला लागतोय. आणि ही सगळी एकदाची प्रोसेस त्यांनी झाल्यावर ना की नाही आता एसटीपी पण चालू केली. त्यात आणि इकडे इंद्रधनुष्य तर एवढं भारी दिसायला तर की नाही एकदम लय भारी दिसायला. तर चला म्हणलं आता लय टाइमपास करत बसायला नको, भराभर औषध मारून घेऊया. आणि मग तेवढंच तासाभरात की नाही भराभर औषध पण मारून संपवलं. आणि मग आता हे झाल्यावर ना की नाही आता आपल्या सैनिकांकडे जायचं होतं, त्यामुळे चला म्हणलं आता सैनिकांकडे जाऊया. आणि मग इथं आता आपल्या सैनिकांचं की नाही गवत त्यांनी काढायचं चालूच होतं. आणि माझं काम होतं ते म्हणजे इथलं सगळं काढलेलं त्यांनी गवत आहे की नाही हे बाहेर नेऊन टाकायचं. नंतर मग हे झाल्यावर ना की नाही जर चिक्कू पिकल्यात काय बघायला गेलतो. आणि मग असं पिकली पिकली काढून की नाही त्यातली निम्मी की नाही सैनिकांना दिलं आणि बाकीची होती की नाही ती मी खायला चालू केलं. त्यात आणि असं सगळे चिक्कू ते असं झाडावर पिकले असल्यामुळे तर की नाही लय गोड लागायला ते इथं. आणि मग नंतर ते सगळं झाल्यावर ना की नाही आणि आता हे काम चालू झालं. आणि मग शेवटी आता आमचं की नाही दीड वाजेपर्यंत काम चालू होतं. आणि सकाळी की नाही आपल्या सैनिकांचं आगमन साडेआठ वाजता झालं, त्यामुळेच की नाही आपल्या सैनिकांची सुट्टी पण दीड वाजता झाली. नंतर मग मी पण की नाही आपलं दोन वाजेपर्यंत इथलं सगळं आवरून त्यांनी की नाही घरी निघालो. आणि शेवटी मग आजचा ब्लॉग पण इथं संपलाय, त्यामुळे तुम्ही पण जाता की नाही लाईक आणि फॉलो तेवढं करा की.